हैदराबाद येथे खासदार नवनीत राणा यांच्या पंधरा सेकंदाच्या वक्तव्यावरून आमदार बच्चू कडू यांनी पोलिसात तक्रार दाखल करणार असण्याची भूमिका प्रसारमाध्यमांसमोर मांडली स्वधर्माचा स्वाभिमान आणि राष्ट्रधर्म पाळणे यामध्ये काही गैर नाही आणि भारत माता की जय म्हणण्यास नकार देणाऱ्या राष्ट्रद्रोही खासदार ओ सी यांना खुले आव्हान देणे याचा आम्ही समर्थनच करतो आणि काही विशिष्ट समुदायाच्या मताच्या राजकारणासाठी आमदार बच्चू बच्चूकोडू हे नवनीत राणासारख्या महिला खासदाराच्या विरोधात भूमिका घेऊन पोलिसात तक्रार करण्याची भाषा करतात त्यांचा मी निषेधच करतो आणि बच्चू बच्चूकडू यांना खुलं आव्हान देतो की अगोदर खासदार असदुद्दीन ओळशी यांच्याविरुद्ध पोलिसामध्ये तक्रार दाखल करून गुन्हा नोंदवण्याची त्यांनी हिंमत दाखवावी